हॅलो बापू, आपण या बेल्ह्याच्या तमाशा पट्टीमध्ये आलेलो आहोत आणि मग तुमचं काय म्हणणं आहे, जरा तुमचं जरा दाखवा की.
इकडे सर का थोडं.
बेल्हे पंचक्रोशीतील लोकनाट्य रसिक बांधवांनो,
तीन दिवस येते पण आम्ही आज येणार.
आता असू दे बंधनो, आजपर्यंत कुणी केलं नाही, कर गड्या कर, काय तर कर, नसल होत तर लवकर मर. माणसाला काही करता आलं पाहिजे.
उद्या हे
इकडे या महोत्सवाला यायचं ठरलं, मी आणि माझे मित्र पी डी चव्हाण,
उद्या विश्वास पाटील
त्या सर्वांना मी मानसपुत्र मानलेला आहे. पंधरा दिवसात महाडिकांच्या लावणी लावणी घ्यायला सुरुवात केली, लावणी पूर्ण झाली. बंधनो, पुण्यनगरी पुणे जिल्ह्यात दोन तीर्थक्षेत्र आहेत. देहू आणि आळंदी जगप्रसिद्ध तीर्थक्षेत्र. ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झाला शिकळस. तसा महाराष्ट्र तमाशा सृष्टीचा महामंदिराचा कळस म्हणजे संगीत रत्न दत्ता महाडिक पुणे. आता ऐका त्या देवाची लावणी. आठवण होते मला स्वर्गीय महाडिकांनांची, संगीत रत्न दत्ता महाडिक पुणेकरांची, गान कोकिळा रसाळ गायकी महाडिकांनांची. कहाणी सांगतो दोन सोंगाड्यांची, कहाणी सांगतो दोन सोंगाड्याची, गुलाब बोरगावकर दत्ता महाडिक पुणेकरांची. देशात मन जिंकली तमाशा रसिकांची, गुलाब बोरगावकर दत्ता महाडिक पुणेकरांची, कुशल जोडी सरदार सोंगाड्याची. म्हणून महाराष्ट्रात गुढी उभा केली तमाशा फडाची. सुरुवात केली सुरुवात केली महाडिकांनांच्या पुण्यस्मरणाची. दृढ दृढ निष्ठा वसंत जगतापांनाची. साईनाथ ट्रस्ट मध्ये प्रतिमा दोन सोंगाड्याची, गुलाब बोरगावकर आणि दत्ता महाडिकची देवा समान पूजा चाले. कृती निष्ठा वसंत जगताप अण्णांची, गुरु दत्ता महाडिक पुणेकरांची, गुरुसेवा वसंत जगताप अण्णांची. बंधूंनो, माझ्या जगताप अण्णांनी इथं म्हटलेलं ऐकले मी प्रथमच, म्हणून एक ओळ टाकल्या पुढं त्यांचं ऐकून. गायकी वसंतांनांची जणू काय प्रतिमूर्ती दत्ता महाडिकची. आता एक कहाणी ऐका दत्ता महाडिकची. हाय हाय कहाणी ऐका दत्ता महाडिकची, गुलाब दत्ता गुणी सोंगाड्याची. कहाणी ऐका दत्ता महाडिकची, गुलाब दत्ता गुणी सोंगाड्याची. बंधूंनो, ज्या वेळेला संगीत रत्न दत्ता महाडिक अण्णांचं निधन झालं त्यावेळेला फार मोठं दुःख माझ्या तमाशा रसिकांना झालं. त्याहीपेक्षा मोठं दुःख तमाशा कलावंतांना झालं. मोठ्यात मोठं दुःख म्हणजे अनावर दुःख म्हणतात, ते झालं माझ्या वसंत अण्णा. ते कसं? दुःखात भिजली काया वसंत अण्णांची, दुःखात भिजली काया वसंत अण्णांची, छाया संपली गुणी कलावंतांची, कशी तोड झाली कल्पवृक्षाची, अनंतात विलीन झाली काया महाडिक अण्णांची.
बरं बरं थांबू दे त्यांना, थांबतील त्यांना लवकर बोलवा ना.